नमस्कार, आज मी कोळंबी अळूवडी बनवणार आहे. त्यासाठी किचन गार्डनमधून मी हिरवी मिरची, आळूची पानं तोडून आणली. आळूच्या पानाचे शिरा आणि देठं काढून ती लिंबू आणि मीठच्या पाण्यात दहा मिनटं बुडवून ठेवली. दुसरीकडे मिरच्याची देठं काढून त्या स्वच्छ धुवून घेतल्या. एका वाटीत लिंबाएवढी चिंच घालून कोमट पाण्यात पाण्यात बुडवून ठेवली. दुसरीकडे एक वाटी कोळंबी घेऊन त्यामध्ये एक चमचा लिंबूचा रस, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालून हे मिक्स करून घेतले. गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल घालून त्यावर कोळंबी घालून दोन मिनटं परतून घेतली. कोळंबी साईडला काढून थोडं पाणी घालून ते साईडला का ठेवून दिले. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, सहा सात लसूण पाकळ्या, थोडंसं खोबरं, कोथिंबीर, सहा सात हिरव्या मिरच्या, चिंचेचा कोळ, दहा बारा कोळंबी याची पेस्ट तयार करून घेतली. आळूची पानं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली. मसाल्याच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा अर्धा कप बेसन घालून पाव चमचा हळद, हिंग, मीठ, एक चमचा तेल घालून तयार केलेली पेस्ट घालून नेहमीच्या भज्याप्रमाणे हे घट्टसर मळून तयार करून घेतले. पानांना पीठ लावून त्यावर कोळंबी ठेवून पानाची गुंडाळी करून पान बंद करून घेतले. यानुसार बाकीचे पानं तयार करून तवा गरम करून त्यावर तेल घातले. तेल गरम झाले की पानं ठेवून त्यावर झाकण ठेवून ही दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजून घेतली. उरलेल्या पिठाचे भजी तयार करून सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व केली. Thanks for watching.